ग्रामस्थ आणि प्रशासकीय अधिकारी यांनी एकत्र येत ग्रामविकासाचे काम तनमन धनाने केले तर गावाचा कायापालट होऊन विकास होऊ शकतो. याचे जिवंत उदाहरण म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील लोखंडेवाडी हे गाव. लोकसहभागातून वेगवेगळे उपक्रम राबविल्यामुळे आतापर्यंत विविध पुरस्कारांनी या गावाचा सन्मान केला आहे. 1850 लोकसंख्या असलेल्या गावाचे महसुली उत्पन्न कमी असताना देखील ग्रामस्थांच्या सहकार्याने लोकवर्गणीतून गावाचा विकास साधणे शक्य झाले आहे. दिंडोरी तालुक्यातील लोखंडेवाडी संपूर्ण गाव शिवारात वृक्ष लागवड करत गाव हरित झाले आहे. गावात स्वच्छता राखली जात असून लोखंडेवाडी ग्रामपंचायतीने अल्पदरामध्ये शुद्ध पाणी पुरवठा केला आहे. दर शनिवारी तरुण ग्रामस्थ गावात स्वच्छता मोहीम राबवतात. गावातील अंगणवाडी शाळा डिजिटल आहे. ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ ग्रामविकासात आपले योगदान देत आहेत. गावाने आजवर केलेल्या कामाच्या आधारावर अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. गावाच्या स्वच्छतेसाठी हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, विद्यार्थी नेहमीच योगदान देतात. 26 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्लीत झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कवायतीत महाराष्ट्र राज्यातील 34 सरपंचांना निमंत्रित केले होते. त्यात लोखंडेवाडी गावच्या सरपंच अनिता जयप्रकाश उगले यांना देखील हा बहुमान मिळाला आहे. लोखंडेवाडी गावात घंटागाडीद्वारे कचरा संकलन, लोकसंख्येच्या दुप्पट वृक्ष लागवड, जलशुद्धीकरण प्रकल्प, 5 रुपयात 20 लिटर पाणी, सार्वजनिक कार्यक्रम, लग्न, दशक्रिया विधीसाठी शुद्ध पाणी पुरवठा, महिलांना 2 रुपयात सॅनिटरी नॅपकिन पॅड, अंत्यविधीसाठी वैकुंठ रथ असे विविध उपक्रम स्थानिक ग्रामस्थ राबवित असल्याने लोखंडेवाडी गावाने राज्यातील इतर गावांसमोर एक आदर्श प्रस्थापित केला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.